26 सप्टेंबर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नागरी वस्ती सुधार योजनेअंतर्गत प्रभाग क्रमांक 5 मधील नालंदा नगरमध्ये नाली बांधकाम व रस्ता काँक्रिटीकरणाचे काम प्रगतीपथावर आहे. एकूण 180 मीटर लांबी व 4.6 मीटर रुंदी असलेल्या रस्ता व नाली बांधकामाची अंदाजपत्रक रक्कम 47,27,700 रुपये आहे. मागील अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेले हे काम जिल्हा परिषद, पंचायत समिती तसेच नगरपालिका आणि महानगरपालिका निवडणुकीची आचारसंहिता लागू होण्याची शक्यता असल्याने गडबडीने सुरू करण्यात आले. मुदत संपूनही रस्ता व नालीचे काम अद्याप अपूर्ण आहे. विशेष म्हणजे नाली बांधकामामध्ये प्रचंड अनियमितता व भ्रष्टाचार असल्याचे स्पष्ट दिसून येत आहे. त्याचा नमुना म्हणजे जागोजागी नाल्यांमधून पाणी झिरपत असल्याचे चित्र दिसत आहे. या सुरू असलेल्या बांधकामाचे क्वालिटी कंट्रोल विभागामार्फत स्ट्रक्चरल ऑडिट करण्यात यावे अशी नागरिकांची जोरदार मागणी आहे. याबाबत स्थानिक रहिवाशांनी वारंवार तक्रारी करूनही 9 मीटरचा रस्ता 5 मीटरवर कसा आला, यात कोणाची लापरवाही आहे, याचा छडा नगर परिषदेचे मुख्याधिकारी तसेच प्रशासक यांनी लावणे आवश्यक असल्याचे मत व्यक्त होत आहे.